मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मोदींचे भाषण सुरू होताच राज ठाकरे शिंदेंच्या सैनिकांचा सभेतून काढता पाय. नेमकं काय घडलंय सविस्तर जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. महाराष्ट्रात माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, शरद पवारांचे काँग्रेस तसंच आव्हान मोडीत काढण्यासाठी भारतीय जनता पक्षाने विशेषतः पंतप्रधान मोदी, गृहमंत्री अमित शहानी मनसेचे राज ठाकरेंना जवळ घेऊन नवीन समीकरणे जुळवले. या समीकरणामुळे मुंबईची ठाकरेंना मानणारा मतदार भाजपकडे वळेल असे आराखडे बांधले गेले. यातूनच मुंबईतील मोदींच्या सभेत खास मान देऊन दिला आणि राज ठाकरेंनीही मोदींच्या डोळ्यादेखत जोरदार भाषण ठोकले. राज ठाकरेंच्या भाषणानंतर काही क्षणात मोदींचे भाषण सुरू झाले. मात्र मनसे, शिवसेना, शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी पॅकअप केला. अर्थात हळूहळू मनसे शिंदेचे कार्यकर्ते सभास्थळावरून निघून गेले. परिणामी मोदी आणि राज ठाकरे, एकनाथ शिंदे शिंदेच्या सभेमुळे एकत्र आलेल्या कार्यकर्त्यांनी मोदींच्या भाषणावेळी काढता पाय घेतला. याची चर्चा जोरदार झाली. त्यामुळे मोदींची सभा, राज ठाकरेंचा पाठिंबा आणि शिंदेचे शक्तीप्रदर्शन तोंड देखीलपणा होता का, असा सवाल देखील आता केला जातोय. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.